तुला माहितीये, आपण cricket च्या मॅच बघितलेल्या आहेत.
उदाहरण आहे. हो हो
या cricket च्या मॅच मध्ये देखील अशाच पद्धतीचं एक आंदोलनानंतर एक अनोखं असं गिफ्ट देण्यात आलेलं आहे.
हो, म्हणजे तिथे सुद्धा बळी बकऱ्याचंच दिलेलं आहे,
अगदीच बळ्या बकऱ्याचा बळी दिलेला नाहीये, तर चक्क कोंबड्या पण दिल्यात आणि बकरा, अख्खा बकरा गिफ्ट म्हणून दिलेला आहे, जो संघ या cricket च्या मॅच मध्ये विजेता झालेला आहे तिकडे.
कोंबड्या सुद्धा जिंकलाय. हा अगदी. आणि हे सगळं विरार मधला हा सगळा प्रकार आहे मला वाटतं. आणि तिथे cricket च्या मॅचेस झाल्या, जिंकणाऱ्याला गिफ्ट काय दिलं किंवा बक्षीस काय दिलं असेल तर बोकड आणि किंवा उपविजेता असेल.
आणि जो हारला ना त्याला पाच कोंबड्या हे गिफ्ट म्हणून दिलेले आहेत.
हो, आणि रविवार होता, रविवारच्या दिवशी झालेल्या सगळ्या मॅचेस आणि त्यानंतर एन्जॉय करण्यासाठी किंवा पार्टी करण्यासाठी मिळालेलं हे पारितोषिक आहे.
अर्थातच पार्टी झालीच असणार, कारण एकीकडे जिंकल्याचा आनंद असतो आणि त्याबरोबरच समोरच बोकड असेल तर हा आनंद द्विगुणितच होत असेल.
cricket च्या मैदानात काही पण शक्य. विजेत्या संघाला पुरस्कारात बोकड, उपविजेत्याला पाच कोंबड्या. विरारमध्ये क्रिकेटची अनोखी स्पर्धा.
द्वितीय पारितोषिक आणि पहिलं बक्षीस म्हणजे आपल्याला कोंबडा बकरा दिवाचा आहे. हा जल्लोष आता होणार आहे आणि ते मला आता पोरं धुमाकूळ घालणार आहात.
म्हणतात ना, cricket हा अनिश्चिततेचा खेळ आहे. तसंच काही cricket च्या मैदानात झाल्याचं विरारमध्ये पाहायला मिळालंय. पण तुम्ही विचार करता तसं काही इथे झालेलं नाहीये. cricket ची स्पर्धा तर व्यवस्थित पार पडली, मात्र cricket च्या सामन्यापेक्षा विजेत्यांसाठी देण्यात आलेल्या बक्षिसांचीच चर्चा इथे पाहायला मिळाली आहे.
द्वितीय पारितोषिक आणि पहिलं बक्षीस म्हणजे आपल्याला कोंबडा बकरा दिवाचा आहे. हा जल्लोष आता होणार आहे आणि ते मला आता पोरं धुमाकूळ घालणार आहात.
विरारमधील डोंगरपाडा परिसरात हे असे cricket चे सामने रंगात आले होते. मात्र दुसरीकडे cricket च्या मैदानातच बोकड आणि या कोंबड्या पाहायला मिळत होत्या. सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसला. हे बोकड आणि कोंबड्या या मैदानात काय करतायत? तर ऐका, विजेत्या संघाला हा बोकड आणि या कोंबड्या बक्षीस म्हणून देण्यात आल्या. होय, तुम्ही बरोबर ऐकलाय. विजेत्या संघाला बोकड आणि कोंबड्या मिळाल्या. प्रथम येणाऱ्या संघासाठी ट्रॉफीसह बोकड देण्यात आलं, तर उपविजेत्या संघाला या पाच कोंबड्या देण्यात आल्या.
बकरा भेटला, आम्ही खुश तर हाव, पण आमच्या फक्त आम्हाला जास्त खुशी झाली तो आमचा नाचणारा प्लेअर होता मुकुल, त्याला आम्ही हरवलं, ते आम्हाला जाम बरं वाटलं.
आज फुल आम्ही आज आम्ही खूप जाम खुश आहो का आम्हाला पाच कोंबडे भेटले. आज आम्ही सगळे बकरा आणि कोंबडा सगळाच पार्टी करणार आहो.
विरारमधील डोंगरपाडा परिसरात मोठ्या प्रमाणात आगरी समाज आहे. त्यामुळे आगरी समाजाला मांसाहार करणं फार आवडतं. त्यामुळे आयोजकांनी विजेत्या संघाला बक्षीस म्हणून बोकड आणि कोंबड्या दिल्या. cricket च्या आयोजनामुळे आगरी तरुण एकत्र येत असल्याचंही आयोजकांनी सांगितलंय.
गल्ली गावातल्या सर्व मुलांना एकत्र आणण्याचा प्रयत्न आहे आणि या माध्यमातून क्रिकेटर म्हणून एक मुलगा पण पुढे जाऊ शकतो आणि गावातल्या जो पूर्ण आठवड्याचा जो त्रास असतो कामावरून तो प्रयत्न जर बाजूला विषय ठेवून एक दुसरी मौज मजा असा हा पारितोषिक बकरा आणि कोंबड्याचा ठेवून पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
cricket चा सामना सुरू असताना प्रेक्षकांचा जोश मैदानामध्ये पाहायला मिळाला.
नाचत गात प्रेक्षकांनी cricket च्या सामन्यांचा आनंद घेतला. डोंगरपाड्याच्या शाळेनं प्रथम पारितोषिक पटकावून बोकड जिंकलाय, तर पाटीलाळी संघानं पाच कोंबड्या जिंकल्या आहेत. एकूणच काय, cricket च्या अनोख्या पारितोषिकांची चर्चा संपूर्ण पालघर जिल्ह्यात झाली एवढं मात्र खरं.
या आज संध्याकाळच्या वेळेला हे सर्व दोन्ही संघ हे विनर झालेले आहेत आणि संध्याकाळची वेळ मात्र यांच्यासाठी बकऱ्या आणि कोंबड्याची एक मोठी वेगळी मेजवानी असणार आहे. त्यामुळे एक नवीन पायंडा जो पाडलेला आहे बकरा आणि कोंबड्याचा, हा खऱ्या अर्थानं या तरुणांना एकत्र ठेवण्यासाठी सक्सेस राहतो का हे मात्र आता येणाऱ्या काळामध्ये पाहणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन संदीपसह Vijay Gaikwad, T V nine Marathi, Virar.